आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी रिंकू स्पेशली खास तुझ्या चित्रपटातील एक सुंदर गीत ती या ठिकाणी गाणार आहे. आणि येस, या भव्य दिव्य मनोज इन्फिनिटी होलसेल शॉपिंग मॉलचे संचालक सावंजी राऊत यांची गोड लाडकी बहीण या ठिकाणी रिंकूच्या सुप्रसिद्ध चित्रपटातील एक गाणं आपल्या सगळ्यांच्या समोर गाणार आहे. तेव्हा मी या ठिकाणी विनंती करीन सौ प्रिया अक्षय ढोबळे मॅडम यांना की आपण एक सुंदर गाणं, रिंकूच्या चित्रपटातील एक सुंदर गाणं उपस्थित समस्त वाशिमकरांना ऐकावं. सो यस, तयार आहात का वाशिमकर? हो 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 हो. तो आइए चलिए सुनते हैं बेहद ही खूबसूरत गाना.
वाशिम कसं काय वाटतंय?
नभाता भलताच झालंय आज, अलगद आली मनाता, पहिलीच तर मी ही लाज. ओ अग झनानल काळचा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. हो अपरित घडायला या, सपन हे पडायला या, गळ्यामध्ये बांधायला या, डोरेला डोरेला साता जन्माचा नात, रुजलय काळा जात, तुला र देवा गत पुजला पुजला मन हळदीन राणी पुजला, सजला मन प्रेमाला समदा हरला, आता जनानला काळाचा मंदी अन ढोला संग गात आलं जी, सैराट झाला जी, सैराट झाला जी. A huge round of applause for Rinku. Oh my God, such a lovely voice. परत एकदा मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Priya ma'am, such a lovely voice. Thank you so much for lovely song. And yes, आतुर आहात ना आता रिंकूला ऐकण्यासाठी? आतुर आहात ना? ऐकायचं आहे की नाही पब्लिक? ऐकायचं आहे का? ओके, बरं डायलॉग कोणता होता? आह, काकी म्हणतात इंग्रजीत सांगू का? बरं वाशिमकर, तो डायलॉग नेमका कोणता होता बरं? हा हा तुमच्याकडून ऐकायला आवडेल, त्यानंतर रिंकू पण बोलेल सेम डायलॉग.
येस येस डायलॉग कोणता होता तो नेमका? ज्या डायलॉगने आपल्या सगळ्यांना भुरळ पाडली असा डायलॉग कोणता होता? येस, कोणी तुमच्यापैकी एक जण नक्की बोला या डायलॉग विषयी. काय काय काय, क्या बात है, बोला बोला प्लीज. ओ वाव वाव, नाही थोबाड फोडलं तर नावाची आर्ची नाही. वाह, okay, what about you sir?
आत्या, मी शेताकडे चालली.
ओहो, बढिया बढिया. आज सगळी वाशिमकर अभ्यास करून आल्यात वाटतं की परत एकदा नऊ वर्षानंतर चित्रपट पाहून आले आहात. सगळेजण नऊ वर्षानंतर रिलीज झालेला चित्रपट पाहून आला आहात ना? तसंच वाटतंय की आत्ताच नव्याने काल परवाच रिलीज झालाय म्हणून. आणि येस, आज आपल्यासोबत उपस्थित झालेली सुप्रसिद्ध अभिनेत्री, आपल्या सगळ्यांची लाडकी रिंकू, हिचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करते सन्माननीय श्री पद्मकुमारजी राऊत सर यांना, मनोज इन्फिनिटी होलसेल शॉपिंग मॉलचे संचालक सैराट फेम रिंकू राजगुरू यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते माननीय श्री सावंतजी राऊत, माननीय श्री ऋषभजी राऊत तसेच चिरंजीव आशय राऊत यांना. सोबतच या ठिकाणी मी आमंत्रित करू इच्छिते राऊत कुटुंबियांचे जावई बापू माननीय श्री अक्षयजी ढोबळे सर यांना की आपण देखील आपल्या शुभ हस्ते पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू हिचं स्वागत करावं, तिचं अभिनंदन करावं, हिला आपण शुभेच्छा या ठिकाणी द्याव्या. आणि फायनली वाशिमकर आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित झालेली आहे गोड लाडकी सुप्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक गोड आनंद मला दिसतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमललेलं आहे रिंकूला पाहून. मी परत एकदा या राऊत तसेच सन्माननीय श्री अक्षयजी ढोबळे यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू यांचं स्वागत करावं. त्याच्या
एकतर राऊत साहेबांचे पहिल्यांदा खूप आभार की मला वाशिममध्ये बोलवलं. त्या निमित्ताने मी इथे आले आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम मला अनुभवता येत आहे. तुम्हा सगळ्यांना भेटण्याची संधी मिळते, याचा खूप जास्त आनंद होतोय. आणि मनोज इन्फिनिटी होलसेल शॉपिंग मॉलला तर सगळ्यांनी भेट द्या, त्यांना माझ्या खूप साऱ्या सदिच्छा आहेत. आणि अर्थातच तुम्हाला जो डायलॉग ऐकायचा आहे तो. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you. Thank you, thank you so much.
सोहळ्यासाठी, या शुभारंभाच्या सोहळ्यासाठी उपस्थित झालेली आहेत.